वारजे माळवाडी परिसरातले उत्कृष्ट क्रिकेटपटू म्हणून ज्यांना ओळखलं जात होतं असे स्वर्गीय चंद्रकांत पिंपरे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ युनिटी क्रिकेट क्लबच्या वतीने वारजेमध्ये एक दिवसीय टुर्नामेंट भरवण्यात येतात आणि त्या टुर्नामेंटचं हे दुसरं वर्ष होतं आणि सलग दुसऱ्या वर्षी टेकडी 11 हा संघ या ठिकाणी विजेता ठरलेला आहे. टेकडी 11चे सदस्य आहेत आपल्यासोबत. काय सांगाल, सलग दुसऱ्या वर्षी तुमचा विजयश्री तुम्ही खेचून आणलेली, एकूणच काय भावना आहेत, काय सांगाल?
हे बघा, कैलासवासी चंद्रकांत पिंपरे म्हणजे बंधू आमचे, यांच्या स्मृतिप्रित्यर्थ युनिटी क्रिकेट क्लबच्या वतीनं अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये सलग दुसऱ्या वर्षी ही साखळी पद्धतीने नंतर बाद पद्धतीने क्रिकेट स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. क्रिकेटचा आनंद अगदी मनमुराद घेण्याचं स्थान म्हणजे हे आपलं वारजेचं टेकडीचं ठिकाण आहे आणि त्या टेकडीवरती ही अतिशय सुनियोजित अशी स्पर्धा आयोजित करून युनिटी क्रिकेट क्लबनी एक उत्कृष्ट संधी सगळ्याच उदयोन्मुख आणि सगळ्याच जुन्या जाणत्या खेळाडूंना करून दिली. त्याबद्दल मी युनिटी क्रिकेट क्लबचे मनापासून आभार मानतो. सलग दुसऱ्या वर्षी माझा संघ म्हणजे टेकडी 11 याच्यामध्ये विजेता ठरतोय. परंतु विजेता होणं न होणं हा भाग नसतो, परंतु त्या दिवशी येऊन सगळ्यांनी मिळून क्रिकेट खेळणं, इथं जेवणं, इथं नाश्ता करणं, एकमेकांशी गप्पा गोष्टी करणं, मनातल्या ज्या काही भावना आहेत त्या उत्कट व्यक्त करणं, हा जो उद्देश साध्य होतोय त्यामुळं क्रिकेट जिंकलाय. आम्ही जरी जिंकत असलो तरी क्रिकेट जिंकल्याचा मनापासून आनंद होत आहे.
एकूणच क्रिकेट जिंकल्याचा मनापासून आनंद होत असल्याचा संघाच्या प्रतिनिधींनी सांगितलंय. मॅन ऑफ the match आपल्या बरोबर आहे अनिकेत. काय सांगशील, 53 धावांची गरज होती संघाला, 24 धावा तू एकट्या मिळवल्यास, एकदा डावीकडून खेळायचा, एकदा उजवीकडून खेळायचा, काय नेमकं त्यामागचं कौशल्य?
प्रथम तर मी युनिटी क्रिकेट क्लबचं खूप आभार मानतो. ते दरवर्षी ते क्रिकेट चांगलं आयोजित करतात इथे आणि त्याच्यामुळे आम्ही पण इथे रोजची प्रॅक्टिस करत असतो. आमचं तसं हे म्हणजे खेळपट्टी वगैरे रोजची ओळखीची होम ग्राउंड आहे आमचा. आणि मॅच म्हणजे ही जी शेवटची मॅच झाली त्याच्यामध्ये मी खेळी चांगली केली. आमचं क्रिकेट म्हणजे टेकडी क्रिकेटचा आम्हाला खूप सपोर्ट असतो मला तर जास्त करून, आणि मी जास्तीत जास्त चांगला प्रयत्न करतो खेळायचा.